ऑल रजिस्टर न्यूज पेपर्स असोसिएशनतर्फे जतचे नूतन पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांचा सत्कार जत येथे जाऊन करण्यात आला व संघटनेतर्फे त्यांच्या पुढील कामकाजाबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. आवळ्या संस्थेचे अध्यक्ष व विराट शक्तीचे संपादक विजयकुमार पोद्दार, सचिव व प्रगत हिंदुस्थानचे संपादक दिपक ढवळे, खजिनदार व घर प्रमुखचे संपादक धोंडीराम शिंदे, वाळवा तालुका अध्यक्ष व दत्तराज हिप्पणकर जिल्हा उपाध्यक्ष व संदेश लहरीचे संपादक जे वाय पाटील, आदेश अहिल्याचे संपादक ईश्वर हुलवान, हेरॉल्डचे संपादक बाळासाहेब शिंदे, भूमिभूषणचे संपादक मारुती नवलाई, आवाज हिंदू एकतेचे कार्यकारी संपादक बाळासाहेब वाघमोडे व जिंदासचे संपादक यश ढवळे उपस्थित होते.